कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, राज्यसभा खासदार माननीय श्री धनंजय महाडिक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अमित संगपाळ, अवधूत संगपाळ, अद्वैत संगपाळ, छावा ग्रुप व महाडिक प्रेमी मित्रपरिवार, नंदगाव, तालुका करवीर.
कर्नाटक राज्यात नंदिनी दूध फेडरेशनच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान दिलं जातं. हे आपल्यावर संकट आहे. महाराष्ट्र शासन असे अनुदान देत आहे, ते महानंदा संघाच्या माध्यमातून येण्याची योजना आहे. मात्र हा संघ सध्या मोडीत निघत आहे. त्यामुळे याला पर्याय म्हणून गोकुळ दूध संघ हा ब्रँड धरून दूध अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घ्यावा, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं आहे. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघाने प्रतिदिन 17 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पार पाडला. यानिमित्त गोकुळचे संस्थापक स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या 10व्या स्मृतिदिनाच्या पूर्वसंध्येला अमृत कलश पूजनाचा कार्यक्रम गोकुळ शिरगाव इथं पार पडला. यावेळी मंत्री मुश्रीफ बोलत होते. गोकुळ शिरगाव येथील कार्यस्थळावर झालेल्या कार्यक्रमामध्ये दूध संघाचे नेते पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, खासदार संजय मंडलिक, आमदार राजेश पाटील, माजी आमदार संजय बाबा घाटगे, बिद्री कारखान्याचे अध्यक्ष KP Patil, गोकुळचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्यासह संचालक, दूध उत्पादक शेतकरी, दूध संस्था कर्मचारी यांच्या उपस्थितीत या अमृत कलशाचे पूजन करण्यात आले आहे.
आणि या गोकुळच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त संकलन आज 18,00,042 लिटर झालं. 18,42,000चा टप्पा आज स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकरांच्या स्मृतिदिनीच व्हावा, हा एक चांगला योगायोग या निमित्ताने आहे. आणि म्हणून चुयेकर साहेबांचं अनेकांनी या संघाबद्दलचं योगदान अधोरेखित केलं, परंतु मी या संघाचं जे वैभव आहे ते चुयेकर साहेबांच्यामुळं आलं. तर आपल्याला माहिती असेल की आमच्या महाराष्ट्र राज्याच्या दुग्ध विकास विभागामध्ये एका जिल्ह्यातलं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दूध संकलन करणं आणि विक्री करणं हे कायद्यानं बंदी होती. आणि पहिला हा चेअरमन आहे की ज्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेबांना भेटून आमच्या म्हैशीच्या दुधाला मुंबईमध्ये जास्त मागणी आहे, जर अमूलसारखे संघ जर या मुंबईमध्ये येण्यासाठी इच्छुक असतील तर आम्हालाही परवानगी द्यावी अशी विनंती करून परवानगी मिळणारे आनंदराव पाटील चुयेकर हे चेअरमन आहेत. आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं या संघाचं मार्केट निर्माण झालं.
ज्या आमच्या माता भगिनी आणि शेतकरी दूध उत्पादन रात्रंदिवस राबून शेणामुतामध्ये हात घाण करून जनावरांचं संगोपन करून प्रसंगी आपल्या मुलाला दूध कमी पाजून हा दूध संघ आणि संस्था वाढवण्यासाठी जी मेहनत आणि कठोर मेहनत घेतली, त्याच्या घामाला आणि श्रमाला खऱ्या अर्थानं किंमत ही मुंबईच्या विक्रीमुळं, पुण्याच्या विक्रीमुळे मिळाली आणि याचं सगळं श्रेय हे आनंदराव पाटील चुयेकर साहेबांना जाते. त्यांच्या या स्मृतिदिनी मी त्यांच्या स्मृतीला विनम्रपणानं अभिवादन करतो. त्यानंतर जिल्हा संघ दूध मोडीत यायला लागले आणि अतिशय महत्वाची ताराबाई पार्काची शासकीय जागा कमी दरानं ही चुयेकर साहेबांनी त्यावेळी विकत घेऊन कोट्यावधी रुपयाची मालमत्ता ही खऱ्या अर्थानं चुयेकर साहेबांनी केली, ज्याचा उल्लेख आता बंटी पाटलांनी केला आणि अनेक वक्त्यांनी केला की शेतकरी आणि म्हैस आणि गाय हे त्यांचं दैवत होतं आणि आयुष्यभर त्यांची पूजा करण्यामध्ये त्यांनी धन्यता मानली आणि आज त्यांचा हा 10वी पुण्यतिथी साजरी करत असताना त्यांचं केलेलं योगदान आपण सर्वांनी लक्षात ठेवूया आणि त्यांना विनम्र भावे श्रद्धांजली वाहूया. बंधू, आपल्याला माहिती असेल की 3-3.5 वर्षापूर्वी निवडणुका किती झाल्या? 2.5 वर्षापूर्वी सत्ता परिवर्तन झालं आणि सगळ्या दूध उत्पादकांनी ही सत्ता या संचालक मंडळाच्या हातामध्ये दिली. त्याला 12-12.5 लाख लिटर दूध संकलन होतं आणि एके दिवशी आम्ही मुंबईमध्ये ज्यावेळा वितरकांची बैठक घेतली त्यावेळा आम्ही हडपून गेलो की या म्हशीच्या दुधाची मागणी जी मुंबईमध्ये होती आणि आपला पुरवठा होता यामध्ये फार मोठी तफावत दिसायला लागली. वितरक सांगत होते की खऱ्या अर्थानं या दुधाला मागणी काय, या कोल्हापूर जिल्ह्याची माती आणि पाणी याचा गुण आहे, या सगळ्या माता भगिनी आणि शेतकरी दूध उत्पादकांचे कष्ट त्याला कारणीभूत आहेत आणि प्रत्येक गृहिणीला वाटतंय मुंबईतल्या की माझ्या दुधाची साई खापरीसारखी आली पाहिजे आणि कुठल्या दुधाचं अशा पद्धतीचं या राज्यात दुधाची चांगली गुणवत्ता नसल्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातल्या या दुधाला फार मोठी मागणी होती. आणि ज्यावेळी व्यस्त प्रमाण व्हायला लागलं त्यावेळी मी आणि बंटी पाटलांनी ठरवलं की आपण दूध संकलनाकडे भर द्यायचा.
काही काळ आपल्याला राजस्थानमधून म्हशीचं दूध घ्यावं लागलं, काही काळ परराज्यातून म्हशीचं दूध घ्यावं लागलं आणि त्याचा परिणाम हा त्या दुधाच्या गुणवत्तेवर झाला. आणि मग आम्ही ठरवलं की आमच्या हक्काचं स्वतःचं या गोकुळच्या पेक्षा बाहेर जाणारं दूध असेल किंवा आपल्याला दूध उत्पादकांना चालना देण्यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करायचे ठरवलं. अनेक बैठका घेतल्या आणि मला आठवतंय ते एका बैठकीत मी सांगितलं होतं की आता दूध उत्पादक आपले 5 लाख आहेत. या 5 लाख शेतकऱ्यांनी एक एक जरी म्हैस घेतली तरी 5 लाख जनावर येतील. 5 लाख जनावरांचं जर 3, 4, 5 लिटर जर दूध ॲव्हरेज जरी धरलं तर ते 3 लाख लिटर होईल आणि साहजिकच हा टप्पा पूर्ण करायला आपल्याला मदत होईल. आणि म्हणून संचालकापासून सुरुवात करावी, नेत्यापासून सुरुवात करावी. आता यामुळे काय आमचं फार दूध वाढणार नव्हतं, पण एक संदेश जाणार होता. आणि स्वतः मी म्हशी घेतल्या, बंटी पाटलांनी म्हशी घेतल्या, सगळ्या संचालकांनी म्हशी घेतल्या. बंधूंनो, सगळ्या दूध उत्पादकांना मी आव्हान केलं की कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक 500 कोटी रुपयाचं कर्ज यासाठी देईल, 40,000 रुपये अनुदान म्हशीला एक गोकुळ संघ दूध संघ देईल, तुम्ही म्हशी घ्या. आणि म्हशीमध्ये जी वंध्यत्व म्हणजे गाभण न राहण्याचे जे आहे ते आमच्या सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना आम्ही सावध केलं आणि त्यांना सांगितलं की जोपर्यंत आपण विश्वास देणार नाही, मी मुरा म्हशी आणलेली, मी हरियाणातून आणलेली, मी वाराणसीमधून आणलेली म्हैस ही गाभ जाणारच आहे, हा विश्वास वाटणार नाही तोपर्यंत म्हशी कोण घेणार नाही. हा विश्वास हा तुम्हाला संपादन करावा लागेल. अनेक नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. जर माणूस आणि स्त्री आणि पुरुषामध्ये जर आलेले असतील तर यामध्ये सुद्धा ते नक्कीच येणार आहेत आणि याचा वापर करून आपल्याला सर्व शेतकऱ्यांना याचा विश्वास द्यावा लागेल. आणि मला या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे आभार मानले पाहिजेत की आम्ही स्वतः ज्या मी 11 म्हशी आणलेल्या होत्या त्यातल्या 6 म्हशी गाभण गेलेल्या आहेत. मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. बंधू भगिनींनो, आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेची योजना केली. भैयासाहेब माने आणि आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरख शिंदे हे इथं उपस्थित आहेत. आता अनेक जण 2-2 म्हशीसाठी आमच्याकडे कर्ज मागतायत. ती योजना आहे अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये 1,30,000 रुपये आम्ही कर्ज देतोय, 40,000 रुपये त्याला अनुदान आहे. मला कालच सांगितलं कुणी की साहेब आम्ही वाराणसीला गेलो, वाराणसीमध्ये गावं गावं आणि आम्ही सगळी पालती घातली आणि गोटे पालती घातले आणि आम्ही 70 ते 80 हजारलाच म्हस घेतली. 1,60,000च आमचं बजेट बसलं. वरचे पैसे आम्ही घेतले आणि बँकेचं कर्ज फेडून टाकलं. राहिलेलं बिनव्याजी कर्ज सुद्धा फेडायची आवश्यकता त्यांना लागली नाही. म्हणजे तुम्ही सगळीजण तसं करा असं मी म्हणणार नाही. त्यांनी जाऊन कष्ट केले, गोटे गोटे धोंडाळे आणि म्हणून ही योजनेचा फायदा घ्या. अण्णासाहेब पाटील महामंडळामार्फत आपण 15 लाख रुपये कर्ज देतोय, 40 लाख रुपये म्हशीला अनुदान गोकुळ देत आहे. मला वाटते थोडा प्रयत्न केला असता तर आज 20 लाख या दूध संकलन करण्याचं अमृत कलश आणण्याचं भाग्य आम्हाला लाभलं असतं. परंतु दूध बाहेरचं आता घ्यायचंच नाही असं एक नवीन आता यांनी धोरण ठेवलेलं आहे. मी त्यांना विनंती करेन की आता जानेवारी नंतर लीन सीझन येणार आहे, आता उन्हाळा सुरू होईल. हे दूध हे टिकायचं असेल तर तुम्हाला 23-24 लाख लिटर जर दूध केलं तर तुमचं ते 20 लाखापर्यंत येईल. तुम्हाला आता हे दूध म्हशीचं दूध फक्त घेण्यासाठी, तेही आपल्या जिल्ह्यातलं, आपल्या जिल्ह्याच्या सभोवतालचं घेण्यासाठी आपण विचार करावा, हिशोब करावा अशी माझी विनंती आहे. आज काय परिस्थिती आहे? आज आपलं 3.5 लाख लिटर गाईचं दुधाचं आपण पावडर करतो, कारण गाईच्या दुधाचं मार्केट आपलं एवढं नाही. आता वितरक मुंबईचे आम्हाला भेटले, त्यांनी काही योजना त्यांना दिलेली आहे. कारण आपल्याला दोन संकट आलेली होती. एक म्हशीच्या दुधाला संकट आलं होतं अमूलचं, ते आपल्या जिल्ह्यातनं येऊन दूध खरेदी करून ते मुंबईमध्ये विकून, कारण त्यांनी गुजरातमधनं दूध आणून विकून त्यांना गिराईक म्हशीच्या दुधाला मिळालं नाही, कारण तेवढी चव त्या गुजरातच्या म्हशीच्या दुधाला नव्हती. म्हणून त्यांनी ठरवलं की आमच्या जिल्ह्यामध्ये अतिक्रमण केलं त्यांनी आमच्या जिल्ह्यात 2-3 लाख लिटर दूध खरेदी करून मुंबईला मार्केट मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला आपण परतून लावण्यामध्ये यश मिळालं. आता आपल्या गाईच्या दुधाला नंदिनी दूध कर्नाटकच्या मिल्क फेडरेशन या शासनाच्या फेडरेशनचं एक नवीन संकट आपल्यासमोर आलेलं आहे. त्याचं कारण काय? मुंबईमध्ये गाईच्या दुधाची आपली विक्री का वाढत नाही? त्यांनी 4-0 फॅट आणि 9-0 SNFचं नवीन ब्रँड आणलेला आहे. आणि म्हणून आम्हाला वितरकांनी सांगितलं 4-1 आणि 9-1 असा नवीन तुम्ही नंदिनीपेक्षा त्याच दराचा एक ब्रँड द्या, आम्ही 1 लाख लिटर या 3 महिन्यात दूध वाढवून दाखवतो. आहेत का वितरक? गेले काय? भाषण ऐकत असतील ना माझं ते? त्यांनी सांगितले 50,000, आम्ही म्हटलं की 1 लाख लिटर तुम्हाला एक खेप पाहिजे.
जोपर्यंत गाईचं दूध आपण याला आता नवीन विक्री आपण करणार नाही, म्हशीचं दूध उन्हाळ्यामध्ये कमी पडणार नाही, आपल्या गुणवत्तेमध्ये कमी पडणार नाही, या पद्धतीचं संकलन आपल्याला करावं लागेल.
सध्या तब्बल 3428 कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल असलेल्या गोकुळ दूध संघामध्ये सत्तांतर झाल्यानंतर मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळाने प्रतिदिन 20 लाख लिटर दूध संकलन संकल्पाच्या पूर्णत्वाकडे जाताना आज इतिहासातील दूध संकलनाचा उच्चांक गाठला. गोकुळने तब्बल 17 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पार केला. यामध्ये म्हैस दूध 9 लाख लिटर तर गाय दूध 8 लाख लिटर संकलन करण्यात आले आहे. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी देखील दूध उत्पादक शेतकरी, दूध संस्था गोकुळचे संचालक मंडळ, कर्मचारी, अधिकारी यांच्या योगदानानेच 17 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पार करण्यात यशस्वी झालो. लवकरच 20 लाख लिटर दूध संकलन करण्याचे उद्दिष्ट नक्कीच पूर्ण होणार असल्याचा विश्वास आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केला.
आणि म्हणून आज 17 लाखाचा टप्पा पार करत असताना आजच्या दिवशी हा कार्यक्रम घेणं अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण की ज्यांनी या मातीशी नाळ जोडली होती, ज्यांचं खऱ्या अर्थानं या कोल्हापूर जिल्ह्यातल्या लाखो शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक क्रांती करण्याचं काम ज्या चुयेकर साहेबांनी त्या ठिकाणी केलं, त्यांच्या पुण्यतिथी निमित्तानं हा कार्यक्रम होतोय, याचा मनस्वी आनंद आम्हा सगळ्या मंडळींना आहे. कारण की ज्या कर्तृत्वान व्यक्तिमत्वानं या गोकुळचा पाया रचला, या गोकुळला खऱ्या अर्थानं जिल्ह्याच्या पुढे घेऊन जाऊन मुंबई आणि राज्यभर पोचवायचं काम केलं, आज त्यांची आठवण होत असताना, स्मरण होत असताना 17 लाखाचा टप्पा आपण पार केला, याचा आनंद आम्हा सर्वांना त्या ठिकाणी. उद्दिष्ट 20 लाखाचं आहे, तेही निश्चितपणे पूर्ण होणार, यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि मग ज्या संस्था आहेत ज्यांचे सत्कार केले, सुपरवायझरांच्या पासून ते संस्थांपर्यंत ज्या ज्या लोकांनी यामध्ये योगदान दिलेलं आहे त्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आहे. हीच रेस पुढं कायमपणे ठेवली पाहिजे. सगळ्या सुपरवायझरनी आपापलं टार्गेट बघितलं पाहिजे, कारण की या दूध वाढीमध्ये आपल्या जिल्ह्यातलं दूध किती वाढलं, कर्नाटकमधलं किती वाढलं, सांगलीतलं किती वाढलं, सोलापूरमधलं किती वाढलं, या सगळ्याचा विचार करून अजून कोल्हापूरमध्ये प्रचंड असा स्कोप आपल्याला. आणि म्हणून आम्ही मागच्या वेळी सुपरवायझरांची बैठक देखील नेते म्हणून त्या ठिकाणी घेतली आणि सर्वांना विनंती केली की आता हा संघ आपल्याला चांगल्या पद्धतीनं पुढे घ्यायचा असेल तर कोल्हापुरातलं जे बाहेर जाणारं दूध आहे, आज देतील मला वाटतं 1-2 लाख लिटर, तुंबेकर कुठे आहेत, लाख 2 लाख लिटर मला वाटलं बाहेर दूध जात असणार आपलं कोल्हापुरात.
ते कसं थांबवणं आणि ते पुन्हा आपल्याकडे कसं वळवता येईल हा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळात महत्वाचा असणार. कारण की शेवटी मुंबईमध्ये गोकुळ म्हणलं की हॉटकेक सारखं दूध खपलं जातं, दुधाच्या विक्रीला अडचण नाही, परंतु दूध आपल्याकडे आकर्षित करणं हे एक आव्हान आपलं भविष्यकाळात त्या ठिकाणी असणार आहे. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळातनं कर्जाची व्यवस्था आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, इतर बँका असतील, सकारात्मक भूमिका घेऊन काम करतायत. याचा फायदा घेऊन पुढच्या काळामध्ये अगदी मायक्रो प्लॅनिंग करून, कारण की सुदैवानं आता केंद्र शासनानं पशुधन नावाचा, पशुधन ना ॲप कुठला काढलाय, भारत पशुधन नावाचा मुश्रीफ साहेब ॲप काढलाय. आणि आता खऱ्या अर्थानं सेन्सस हा आपल्याला जिल्ह्यातला होईल की नेमकी जनावरं आमच्या जिल्ह्यात किती आहेत, नेमक्या म्हशी किती आहेत, नेमक्या गायी किती आहेत, आणि मग दुधाच्या उत्पादनाचा हिशोब हा भविष्यकाळात जिल्हा म्हणून आपल्याला लागणार आहे. आणि आमचा प्रयत्न आहे की पुढच्या या डाटावर जो काय आज आकडेवारी आमच्या समोर पशुधनाची येणार आहे त्याच्यावर पुढच्या 5 वर्षाचं गणित, पुढच्या 10 वर्षाचं गणित आणि पुढच्या 15 वर्षाचं गणित या जिल्ह्याचं काय असेल दुधाच्या बाबतीत, तो आमचा प्रामुख्यानं प्रयत्न असणार. बाय प्रोडक्ट्सला प्राधान्य द्यायचं, बाय प्रोडक्ट जास्तीत जास्त कसे करता येतील हा प्रयत्न आपला चालू आहे. गोकुळची सत्ता आल्यापासून कमीत कमी खर्च कसा होईल, काटकसर कशी करता येईल ही भूमिका आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतली. नवी मुंबईमध्ये जागा घेतली, त्यातून लाखो रुपयाचा फायदा गोकुळला त्या ठिकाणी झाला. उद्देश एवढाच आहे, मी नेहमी गोकुळच्या कार्यक्रमात सांगत आलोय, माणसं 100 वर्ष राहणार नाहीत, संस्था 100 वर्ष राहणार. आणि म्हणून संस्था टिकली पाहिजे ही आम्हा सगळ्या नेते मंडळींची सातत्यानं भूमिका आहे. आणि म्हणून येणाऱ्या भविष्यकाळात देखील हे उद्दिष्ट लवकर आपल्याला पूर्ण कसं करता येईल, 20 लाखाचं 25 लाखावर कसं जाता येईल, जी अपेक्षा होती पूर्वीच्या काळामध्ये की या पश्चिम महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्राचा ब्रँड गोकुळ झाला पाहिजे, ती अपेक्षा कदाचित तुमच्या आमच्या माध्यमातूनच पूर्ण होईल हा विश्वास मला या निमित्तानं व्यक्त करायचा की महाराष्ट्राचा ब्रँड म्हणून गोकुळ आपल्याला पुढं कसा नेता येईल यासाठी आपण प्रयत्न करणं या ठिकाणी गरजेचं आहे. कारण की मला मगाशी आबाजी सांगत होते की 1 लाखाचा <clears throat> कलश पूजनला आदरणीय वसंतदादा पाटील साहेब त्यावेळी आले होते, म्हणजे 70,000 वरून 1 लाख झालं त्यावेळी वसंतदादा आदरणीय चोयेकर साहेब त्यावेळी मला वाटते घेऊन आले होते. मला वाटते DY Patil साहेबांच्या बरोबर राष्ट्रपतींना देखील त्या ठिकाणी आणण्याचं काम चोयेकर साहेबांनी त्यावेळी प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. आणि म्हणून या देशामध्ये, या राज्यामध्ये जे जे माणसं सहकारामध्ये येतात ती ती गोकुळला भेट देतात. आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला भविष्यकाळ टिकायचं असेल तर आपला ब्रँड कायमपणे टिकवण्याची जबाबदारी इथं बसणाऱ्या प्रत्येकाची.